नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरातून 25,000 बंजारा बांधवांचा एल्गार. निजाम काळात हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा ST आदिवासी म्हणून उल्लेख असल्यामुळे हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावे यासाठी आता महाराष्ट्रातील बंजारा समाज आक्रमक झाला असून सोलापूर जिल्ह्यातील 25,000 बंजारा समाज बांधव येत्या 16 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकणार आहेत. समस्त गोर बंजारा समाजाची नियोजन बैठक शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. 16 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता संत सेवालाल महाराज यांना अभिवादन करून नेहरू नगरपासून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. सोलापूर जिल्ह्यातून सुमारे 25,000हून अधिक बंजारा समाज बांधव या मोर्चात सहभागी करण्याचा निर्धार करण्यात आला. समाजातील मोतीराम चव्हाण, प्राध्यापक भोजराज पवार, सुभाष चव्हाण, अलका राठोड, युवराज राठोड, युवराज चव्हाण, नाम पवार, संदीप राठोड, सचिन चव्हाण, विजय राठोड, सुरेश पवार, लाला राठोड, मोतीराम राठोड, प्रकाश राठोड, बंटी राठोड, शैलजा राठोड, अश्विनी चव्हाण, मेनका राठोड, प्रेमसिंग राठोड, मिथुन चव्हाण, युवराज चव्हाण, सचिन पवार, रतन राठोड, बाळासाहेब राठोड, प्रताप राठोड, प्रवीण चव्हाण, दीपक पवार, प्रवीण पवार, महेश पवार, बाबू मालक, सुभाष पवार, अशोक चव्हाण, राजेंद्र महाराज, चाचा चव्हाण, सुरेश पवार, श्यामसुंदर राठोड, अविनाश राठोड, बबलू जाधव, दशरथ चव्हाण, हिरालाल पवार, पांडुरंग पवार, केशव पवार, शिवलाल राठोड, मेजर राठोड, RD Chavan, Desu Jadhav, Ramu Pawar, Damu Rathod, Umakant Rathod, Govind Rajput, Kiran Chavan, Dhansingh Rathod, Ashok Rajput, Phulsing Chavan, Prithviraj Rathod, Ankush Rathod, Bhagwan Chavan, Govind Rathod, Tukaram Rathod, Laxman Pawar, Venkatesh Rathod, Atmaram Rathod, Akash Rathod, Gorakh Pawar, Suresh Pawar, Sachin Pawar, Namdev Rathod, Narayan Rathod, Kisan Pawar, Bhau Rathod, Sakaram Pawar, Dharma Jadhav, Motilal Rathod, Babu Jadhav, Harisingh Rathod, Raju Rathod, Dharmaraj Rathod, Gajanan Rathod, Ashok Pawar, Motiram Jadhav, Sunil Rathod, Dinesh Jadhav, Brahmadev Maharaj हे मान्यवर उपस्थित होते.